आता यांच्या पाठीमागं का नाही, त्यांना शोधायचं लय अवघड काम, कारण ह्यांची पळापळ तिकडं ऑर्डर असते तिकडं, हे गिरायकाच्या मागं आणि ह्यांच्या मागं आम्ही. त्यांना कुठं भेटायचं आता सांगितलं ध्रुवांकुर हॉटेल जवळ आहे. अर्धा पाऊण तास झाला मी यांना शोधतोय, कुठं थांबलेत काय गावडा झाले. म्हणजे व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला देखील भरपूर त्रास घ्यावा लागतो, कारण योग्य तो माणूसच भेटला नाही तर व्हिडिओ काय करणार आहे. हॉटेल दुर्वांकूर कुठे दिसतंय का बघ. ते दुर्वांकूर चालू आता. हे गाडीत एक तर पेट्रोल आलंय संपत, पंप दिसलाय की मला पेट्रोल लागले, मध्येच रस्त्यात बंद पडले ना तर आमचाच व्हिडिओ बनवायला लागेल. हॉटेल दुर्वांकूर आलेला आहे एकदाच मित्रांनो, हॉटेल दुर्वांकूर हे बघा तिथंच पुढं आलं. होय दिसले, आता मला दिसले, आता मला दिसलेलं आहे. ठीक आहे, आता कट करतो. जय श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. रंगीत तालीम या यूट्यूब चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओची सुरुवात मी थोड्याशा छोट्याशा चारोळीने करणार आहे. जे भागवतात वाईकरांची तहान, जे भागवतात वाईकरांची तहान, जे देतात फोनवरील ऑर्डरला मान, ज्यांचं असतं सगळीकडे ध्यान, त्यांचं काम आहे लय पुण्याईचं महान, आणि असे वायमध्ये राहतात शेख खानदान, शेख खानदान, शेख खानदान. सलाम अलैकुम. तर मित्रांनो हे बघा, आज त्यांचा जो काही, तुमचं नाव सांगा सर.
सलीम रसूल शेख.
तर सलीम रसूल शेख यांचा शेख water tanker या नावानं पाण्याचा टँकरचा व्यवसाय चालतो. तर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही किती वर्षापासून हा व्यवसाय करता?
हा 15 वर्ष झाली.
तुम्ही स्वतः का तुमच्या वडिलापासून आलेला व्यवसाय आहे?
स्वतः स्वतः नाही नाही, आपल्यापासून स्वतः.
मग सुरुवातीला ज्यावेळी तुम्ही म्हणजे 15 वर्ष लग्नानंतर म्हणजे सुरुवात केलेली आहे का तुम्ही?
हा, लग्न आता 15 वर्ष.
तुम्हाला किती मुलं?
दोन मुलं.
तुम्हाला दोन मुलं. दोन्ही मुलं या व्यवसायामध्ये आहेत का?
नाही नाही, एक मुलगा, एक मुलगी, एक मुलगा.
बरं, एक मुलगी एक मुलगा. आता तर मित्रांनो, वॉटर टँकरवाल्यांचा व्हिडिओ बनवणं सोपं नसतं.
यांची सारखी ऑर्डर आहे. मार्च महिना चालू आहे, एवढ्या उन्हाच्या झळा वाढलेल्या आहेत आणि सगळीकडून यांना फोनवर फोन चालू असतात. आणि त्यामुळं यांचा व्हिडिओ बनवायच्या पाठीमागं, हे गिरायकाच्या पाठीमागं ना आम्ही ह्यांच्या पाठीमागं, अशी पळापळ जवळजवळ एक तासापासून यांचा म्हणजे फोन करतोय, तिथं आहे तिथं आहे इथं आहे तिथं आहे करत आता हे बघा या साईडवर भेटलेले आहेत. तिथं कन्स्ट्रक्शन साईट चालू आहे आणि यांचे दोन्ही टँकर इथं या ठिकाणी उभे आहेत. तर यांचे एकूण 4 टँकर आहेत आणि यांचा मुलगा आणि हे अशी दोघात जमून हा व्यवसाय करीत आहे. तर तुम्हाला या व्यवसायाबद्दल म्हणजे कसं वाटतं? तुम्ही तुमचं सगळं पाणी स्वतःच आहे का विकत घ्यावं लागतं?
नाही, पाणी विकत घ्यावं लागतं.
बर, पाणी विकत घ्यावं लागतं. नंतर गाड्यांचा मेंटेनन्स आहे.
गाड्यांचा मेंटेनन्स सगळं खर्च.
हे लोकांचं तुमची जी काय बिल आहे महिन्यावरच?
महिन्यावरती काय प्रायव्हेट असतं ते रोख देतात.
बर,
प्रायव्हेट कंपन्या वगैरे सर्व उधार महिन्यावर.
बऱ्यापैकी आहे का धंदा?
आहे धंदा बऱ्यापैकी आहे.
हो, म्हणजे काय. आणि दुसरी गोष्ट धोका काय आहे की या पाण्यामुळे गाड्यांची जी बॉडी हौदा सोडतो, किती दिवस टिकतो तो टँकर?
तो 5-6 वर्ष टिकतो, परत बदलायला लागतो.
म्हणजे ते पुन्हा भंगारच की, पुन्हा नवीन घ्यायला लागतं.
नवीन.
मग तुम्हाला काय असं काय म्हणजे अडचणी काय वगैरे या धंद्यात असतात?
काय अडचणी येतात, अडचणी येतात, पण ते आम्ही लगेच दूर करतो ना.
स्पर्धा काय आहे आता?
आणि लोकांचे गिऱ्हाईकांचे
आता टँकरवाल्यांची संख्या पण वाढली असेल आता उन्हाळा लागला की.
टँकरवाल्यांची संख्या भरपूर आहे वाईमध्ये.
बरोबर.
40-50 टँकर आहेत, पण आपल्याकडे मोटर असल्यामुळं, इंजिन असल्यामुळं, पाण्याची पाईप मोठे असल्यामुळं तिसऱ्या चौथ्या मजल्यावर आपण पाणी चढवतो सर्व.
आता हा टँकर जो आहे किती हजार लिटर आणि तो 12,000 आणि असे दुसरे ते दोन
हा 5,000 तो 12,000 लिटरचा आहे. दुसरे दोन 6,000 लिटर.
दोन्ही पण. तर बघा 6,000, 12,000 लिटर आणि 6,000 असे म्हणजे 6,000चे 3 आणि 12,000चा एक टँकर, असे 4 वाहनं आहेत. आणि अजून यांचा मुलगा थोडासा टँकर घेऊन बाहेर गेलेला आहे. आपण देखील या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. नंतर तुम्हाला कुणाला तुमचं लग्न कार्य असेल, कुठलाही कार्यक्रम असेल तुमच्या घरातील, तर पिण्याचे पाणी, सगळं पिण्याचंच पाणी असतं, सगळं पिण्याचंच पाणी असतं.
सगळं पिण्याचं पाणी.
तर तुम्हाला जरी टँकरची गरज भासली तर यांचा मोबाईल नंबर या मोबाईलच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसेल, तुम्ही ऑर्डर करू शकता. लवकरात लवकर तुम्हाला पाणी देण्याचा ते प्रयत्न करतील. आता ह्या दिवसामध्ये कसं आहे की त्यांच्या पाठीमागे देखील अनेक प्रकारची घाई असते. आता आम्हालाच त्यांना भेटताना एवढं म्हणजे त्रास झाला आहे, तरी पण नाही का आता आम्हाला तर व्हिडिओ बनवायचाच आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांना भेटून आजचा व्हिडिओ पूर्ण करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. तुमच्या कुठल्याही कामासाठी वगैरे आणि योग्य दरामध्ये ते तुम्हाला पाणी देतील असं त्यांचा स्वभाव मी जाणतो आणि त्यांची आणि आमची जुनी ओळख आहे. परंतु व्हिडिओ बनवायचं याच्या अगोदर कधी आमच्या डोक्यात आलं नव्हतं आणि आज तो योगायोग आलेला आहे. तर आता याच्यामध्ये असं काय एखादा कटू प्रसंग, वाईट प्रसंग वगैरे तुमच्या आयुष्यात कधी काय आलाय का?
येतो असा बऱ्याच वेळा, कारण लोकांचे पैसे टाकतो आम्ही.
हां,
कंपनी सोडून बाकीचे प्रायव्हेट असतात, कॉन्ट्रॅक्टर लोक पळून जातात, कुठं काय कोरोनामध्ये 2-3 जण वारले, सगळे पैसे आमचे बुडले.
बर, नुकसान झालं, बुडले पैसे.
2-3 लाख रुपयाला आम्ही बुडलो कोरोनाच्या हे.
अरे बापरे, तरी देखील पुढं चालू ठेवायला.
शेलारवाडीला ओसवाल म्हणून होता, त्यांच्यात पैसे बुडले. ते देशमुख म्हणून एक होता, हा यामध्ये त्या डिस्लरी कंपनीला टाकतो, कंपनी बंद पडली, तिथे 86,000 रुपये पडले. असे बऱ्याच ठिकाणी पैसे बुडतात. बाहेरचे गावाचे कॉन्ट्रॅक्टर असतात, कोण काम झाले गेले की पैसे मिळत नाहीत, बुडतात, फोन उचलत नाहीत.
अरे बाबा,
त्यामुळे आता बाहेरचा धंदा
म्हणजे याच्यात पण पैसे बुडतात.
पैसे भरपूर बुडतात, तरी पण आम्ही त्यातनं निवारण करून आपलं चालू ठेवतो.
तो माणूस भेटला तर आपण नुसतं बोलू शकतो, अहो साहेब द्या की पैसे, काय त्याच्या संग भांडणं करू शकतो का?
नाही नाही, फोन नाही ना,
मुळात म्हणजे तो भेटतच नाही लवकर. हा,
भेटतच नाही ना, पैसे बुडतातच तसे भरपूर पैसे.
अवघड आहे.
करोनाच्या ह्याच्यापासून 3-1 लाख रुपयाला बुडलं, तरी पण चालू आहे.
बापरे. बघा मित्रांनो, हा ते महत्वाचं आहे.
तरी पण आम्ही धीर सोडला नाही, धीर सोडला नाही.
तग धरून तग धरून चालू ठेवायला लागले.
काम चालू आहेत लोकांच्या, ते कोणाला पाणी लागतं, कुठं काय अडचण असते रस्त्याच्या कामावर नाही, सगळीकडे आपल्याकडं हॉटेल लॉज अख्ख्या वाईमध्ये, MIDC सगळीकडे आपलं पाणी सप्लाय चालू असतं.
तर रस्त्याच्या कामाला MIDC मध्ये वेगवेगळ्या. अच्छा, हा हा, बरोबर बरोबर
इमानदारीनं आपलं सगळीकडे चालू असतं, कोणाचं हे नाही, कधी भांडण तंटा नाही, काय नाही, काय नाही.
बरोबर. पाणी देत राहणे, पैसे मिळत नाही तर ना मिळत. आतापर्यंत 3 लाख रुपये बुडलेले, मागितलं की पाणी द्यायचं, बरोबर आहे की नाही? हा, म्हणजे बघा पुण्याचं काम चाललेलं आहे आणि त्यामुळे त्यांना माहिती आहे की परमेश्वर कृपेनं आपलं कुठं जाणार नाही, आपल्या पदरातलं कोण नेणार नाही, नशिबातलं कोण नेणार नाही. ज्यांनी बुडवले त्यांनी बुडवले, पण आपलं काम इमानदारीनं पुढे चालू ठेवायचे. दुसरा कुठला व्यवसाय करता का दुसरा आणखी?
नाही नाही, फक्त पाणी पाणी सप्लाय.
फक्त एवढाच व्यवसाय. बघा यांचा परिवार जो आहे शेख परिवार, त्यांचा निव्वळ या व्यवसायावरच पोटपाणी चालतं. त्यामुळं माझी एक विनंती राहील की कृपा करून, खरं म्हणजे यांचं देखील त्याच्या पाठीमागे श्रम असतात, खर्च असतो, तर कृपा करून खरंच पाण्याचे पैसे बुडवू नका मित्रांनो. त्यांचंही पोट आहे आणि त्यांचं पोट ह्या व्यवसायावरच आहे. असे मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला विनंती करेन की ज्यांनी कोणी असतील त्यांनी कृपया करून खरंच त्यांचे पैसे देऊन सहकार्य करावं आणि त्यांच्या प्रगतीचा अडथळा दूर व्हावं. कोरोनासारख्या महामारीच्या काळात देखील तुमचे पैसे बुडलेत याचं दुःख आहे, कारण प्रसंग फार वाईट होता त्या काळी आणि त्या काळात तुम्ही यांनी लोकांना पाणी पाजण्याचं काम केलेलं आहे. तर अनेक ठिकाणी अनेक वेगवेगळ्या कंपन्या, अनेक बांधकाम साईट, हॉटेल, लॉज आणि शुभ कार्य, मंगल कार्य, काही घरातील कार्यक्रम असतात त्या ठिकाणी यांचा टँकर पोहोचतो. त्यांच्या देखील घरातील काही अडचणी, समस्या असतील, आजारपण असेल, काय स्वतःची तब्येत ठीक नसेल, जर तर ह्या सगळ्या अडचणीवर मात करून, कधी कधी लाईट नसते, मग पाणी भरायचं कुठलं न द्यायचं कुठलं, असं देखील अडचणीचा सामना करावा लागतो. कारण लाईट नसली की माणसाला पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम होतो, पण लाईट नसली की ह्यांना टँकर भरण्याचा प्रॉब्लेम होतो. पुढच्याला ते कळत नाही कधी येत आहे म्हणून. आणि काही काही लोक तुम्हाला उशीर झाला तर वाईट बोलत असतील, काही कळत नाही का तुम्हाला, पैसे काय फुकट देता काय तुम्ही म्हणून, बरोबर आहे का नाही?
हो का? आता काय अडचण असते लोकांची, आपली बी अडचण असते, समजून घ्यायचं आणि चालू करायचं.
म्हणजे अनेक प्रकारचे तर यांचा संयमी शांत स्वभाव आहे आणि खरोखरच त्यांच्याकडून पाणी तुम्ही विकत घेऊ शकता. आणि त्यांचा देखील आपण त्यांच्या नाही का इमानदारीचा आणि त्यांच्या समाजसेवी कार्याचा आणि त्यांच्या या पुण्य कामाचा आपण देखील लौकिक केला पाहिजे, आदर राखला पाहिजे. या कामामध्ये, या व्यवसायामध्ये एवढे गडबड असताना, मार्च महिन्याची एवढी पळापळ चालू असताना देखील तुम्ही जे काय आम्हाला नाही का थोडासा वेळ दिलात त्याबद्दल रंगीत तालीम यूट्यूब चॅनलतर्फे मी आपला आभार मानतो. हा तुम्ही सेकंड हँड घेतलाय ना आता 12,000 लिटरचा.
थोडं घे की, संपलं ना पाणी.
तर सलीम शेख यांच्या घराच्या बाजूलाच बघा दर्गा दिसतोय आणि दर्ग्याच्या बाजूलाच त्यांचं टँकर उभा आहे आपल्याला दिसतोय. आम्ही जाता जाता त्यांच्या घरी देखील भेट दिली. तर मित्रांनो बघा, तर शेख साहेबांचा मुलगा शाहरुख हा देखील या व्यवसायामध्ये त्यांना सहाय्य मदत करतो. तर नमस्कार करतो.
तुमच्या लोकांना भेटायचं म्हणजे लय अवघड काम आहे, कारण ह्यांना शोधता शोधता एक तास गेलाय, तुमची वाट बघता बघता अर्धा पाऊण तास गेला तिथे घरी. कारण मार्च महिना आणि ह्यांच्या धंद्याची सगळी पळापळ चालू आहे. तसं 12 महिने 24 तास यांची सेवा चालूच आहे, रात्रपाळी करून पुन्हा दिवस पाळी. या व्हिडिओच्या माध्यमातून मी माझी एक आठवण सांगतो. सांगवीला म्हणजे पुण्यामध्ये एका कन्स्ट्रक्शन कंपनीत मी कामाला होतो आणि मला म्हणजे तिथं पण पाणी लागत होतं, त्या कामासाठी टँकर मागवायला लागायचा. आणि मी नेटवर नाही ना ते टँकरचा मोबाईल नंबर मिळवला, पण फोन लागत नव्हता. आणि मी त्यातला ॲड्रेस पण तिथं होता, ॲड्रेस वाचला तर ते आमच्या कामाच्या जवळचाच ॲड्रेस होता. म्हटलं जाऊन घरीच भेटावं, म्हणून मी त्या माणसाला घरी भेटायला गेलो. तो माणसानं त्यांना म्हटलं मला टँकर लागणार होता आमच्या कामासाठी, तर त्या माणसानं त्या ड्रायव्हरांना एवढ्या शिव्या दिल्या, तुम्हाला सांगतो त्या मालकानं, टँकर मालकानं म्हणला या ड्रायव्हरांच्या नाटकामुळे मी माझा टँकरचा व्यवसाय कायमचा बंद करून टाकला. म्हणजे त्याच्या बोलण्यानं तेव्हा कळालं की यांचा धंदा बंद आहे. म्हणजे मित्रांनो, हा पाण्याचा टँकरचा व्यवसाय करणं एवढे पण सोपी गोष्ट नाही, दिसतंय तसं नसतंय. त्याच्या पाठीमागच्या ज्या काही अडचणी आहेत ते त्या लोकांनाच माहिती आहे. मेल्याशिवाय स्वर्ग दिसणार नाही. म्हणजे काय की ड्रायव्हर ठेवला ना की त्या ड्रायव्हरांची काय त्याची काय म्हणजे वाढदिवस, यात्रा, लग्न नाही का, आजारपण, अनेक गोष्टीची कारणं सांगून ती ड्रायव्हर लोक सुट्ट्या घेतात. हे जिवंत उदाहरण आहे. मी पूर्वी कन्स्ट्रक्शन कंपनीत मी स्टोअर किपर म्हणून कामाला होतो. बरं असो, आता तुम्ही तुमच्या ड्रायव्हर आहे का?
नाही, आम्ही दोघं चालू.
म्हणजे तुम्ही बापल्या एक दोघं काम करताय म्हणून हा व्यवसाय तुमचा टिकतोय, लक्षात घ्या. तर शाहरुख, या व्यवसायामध्ये तुम्हाला म्हणजे कसं कसं काय समाधान वगैरे वाटतंय ना?
समाधान आहे.
त्रास वगैरे काय, रात्रपाळी करून दिवस पाळी?
त्रास काय रात्रपाळी दिवस पाळी करायला लागते.
<laughs> हा, आता वडिलांच्या बरोबर आम्ही तिथे भरपूर बोललो. 4 गाड्या तुम्ही दोघं कशा कशा हँडल करताय?
24 तास आम्ही गाड्या चालवतो. कधी लागलं तर बदली ड्रायव्हर आणतो, बोलावतो, बदली ड्रायव्हर चालू चालू ट्रॅक्टर आले की
होय, गरज असो नाही तर नसो टँकर भरून ठेवायचाच, बरोबर आहे का नाही?
भरून भरून नाही ठेवत, हा असतो टँकरवर.
होय,
हा भरायचा आहे एकदा असता.
म्हणजे तू भरून ठेवतोयस.
हो, भरून ठेवायचा एकदा.
लगेच जाऊन भरतोय.
अच्छा, 2-3 ठिकाणी यांचे पॉइंट आहेत टँकर भरायचे नाही का? टँकरचं काय वेगळं लायसन असतं का?
नाही,
सगळ्याच म्हणजे या गाड्यांचं लायसन तेच आहे.
गाडीचं लायसन, टॅक्स पासिंग आणि इन्शुरन्स तेवढंच गाडीचं.
बर, तुमचं 5वी शिक्षण झालंय, तुमचं 12वी शिक्षण झालंय,
सगळं क्लिअर असतं.
ग्रॅज्युएशन
पूर्ण वेळ हे बघा पाण्याचं टँकर. बरं, हे 24 तास तुम्हाला धंदा असतो का?
24 तास 24 तास चालू असतं आमचं.
24 तास चालू.
म्हणजे 24 तास नाही मला म्हणायचं, 12 महिने, मला 12
जशी ऑर्डर
12 महिने.
महिने असं म्हणायचं होतं.
12 महिने जशी ऑर्डर येईल असं जायला लागतं.
म्हणजे वर्षभर तुम्हाला काम मिळतं का?
कधी
हा की का पावसाळ्यात कसं कसं
कधी असतं कधी नसतं.
पावसाळ्यात पण चालू असतं.
पावसाळ्यात येते एखादी दुसरं ते
का कमी प्रमाणात?
कमी प्रमाणात असतं.
कारण सगळीकडे पाणीच पाणी आहे.
कमी प्रमाणात असतं
आता बऱ्याच वर्षापासून पाऊस पाण्याचं प्रमाण फार कमी झालेलं आहे.
आणि टायमिंग नसतं. आमची 24 तास सेवा चालू असते. कधी बी बोलावलं कधी बी आम्ही 1 वाजता 2 वाजता 3 वाजता जातो आम्ही.
स्वतःच्या म्हणजे काय घरातल्या अडचणी तिकडे बघायचंच नाही, फोन आला की <laughs> जायचं एवढं खरं.
जायचं.
आमच्या लगेच तासाच्या आत गाडी जाते अर्धा.
भाभी बसा की तुम्ही.
नाही मला.
तर असा हा पाण्याचा टँकरचा आजचा.
वाईमध्ये कुठं आग वगैरे लागली तर हे जातात विजवायला.
होय,
हो, आपलेच टँकर असतात.
अग्निशामकला बी सगळं आपलेच. आत्ता अग्निशामक वाई
अग्निशामक कसं काय तुम्ही नगरपालिकेची अग्निशामक गाडी असताना,
नाही,
आत्ता आल्यात गाड्या या वर्षी.
म्हणजे याच्यापूर्वी
आत्ता पण आणि
त्यांची गाडी लावून पण आपलीच गाडी आहे.
म्हणजे बघा इमर्जन्सी सेवा देखील शेख साहेबांनी दिलेली आहे.
25-30 25-30 आगी विझवल्या आम्ही आत्तापर्यंत वाईमध्ये.
म्हणजे यापूर्वी जे काय नाही का,
पालिकेतून आम्हाला येतात ना फोन,
नगरपालिकेतून आपल्याला कॉल येतो.
हा होय,
पोलीस स्टेशनमधनं, नगरपालिकेतनं
अग्निशामक फक्त एकच जातं इकडं, आपण फक्त त्यामध्ये टाकत राहायचं. आपले घोडकेचं, सय्यदचं परत झालेलं.
म्हणजे तुमची देखील भरपूर इमर्जन्सी मदत यांनी गव्हर्नमेंटला देखील यांची सेवा चालू आहे.
आणि फ्रीमध्ये टाकतो ते पण.
होय, फ्रीमध्ये.
फ्रीमध्ये. हा,
फ्रीमध्ये पैसे कुणी आजपर्यंत दिले नाहीत. आपण 30-40 रुपये आत्तापर्यंत आगी विझवले, पण कुणी 1 रुपया आपण दिला बी नाही. आपण मागे.
नगरपालिका जर लिहिली ना तेव्हापासून
बघा, आग विझवण्याचं काम हे नगरपालिकेचं असतं आणि नगरपालिकेमार्फत यांना फोन आला की हे टँकर घेऊन जातात आणि त्यांना आग विझवण्याच्या कामासाठी मदत व्हावी म्हणून पाण्याचं टँकर देतात. आजपर्यंत त्या पाण्याचं 40 ट्रिपचं पैसे यांना मिळालेले नाही. खरोखरच तुमच्या या समाजसेवेला आमचा रंगीत तालीम या युट्यूब चॅनलचा सलाम करतो.
मोफत देतो आपल्याकडे ना.
आणि आतापर्यंत तुम्ही जे काय या व्हिडिओसाठी मला वेळ दिला तेवढे गडबड असून अजून जेवलेले नाही, तर मी आपल्या दोघांनाही धन्यवाद देतो. धन्यवाद. Thank you.